शेकडो वर्षांपासून गावकुसाबाहेरच जीवन जगणाऱ्या भटक्या विमुक्त समाजाची अवस्था आजही बिकटच आहे शेती नाही वशीच्या आतघर नाही आर्थिक उत्पन्नाचा कोणताही शाश्वत स्रोत नाही आणि समाजात राजकीय सामाजिक सन्मान तर दूरच लोकसंख्येच्या प्रमाणात मोठ्या असलेल्या इतर जाती शेतीवर अवलंबून असताना आम्हाला मात्र जीवन जगण्यासाठीही मूलभूत साधनं नाहीत मग आम्हाला ओबीसी कसं म्हणता असा सवाल भटके विमुक्त समाजाचे अभ्यासक भरत विटेकर यांनी मडी येथील श्री काणिपनाथ देवस्थानच्या मंगल कार्यालयात आयोजित इशारा बैठकीत उपस्थित समाज बांधवांसमोर मांडला राज्यभरातून भटक्या विमुक्त समाजाच्या विविध जाती जमातींच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये ही इशारा बैठक पार पडली संयोजनाची धुरा सरपंच रवींद्र उर्फ भुरु, मस्के यांनी सांभाळली होती त्यांनी समाजाला एकजूट होण्याचं आणि आगामी काळात आपल्या हक्कांसाठी मोठं जनआंदोलन उभं करण्याचं आवाहन करत वेळप्रसंगी कायदेशीर तसेच रस्त्यावरचीही लढाई लढण्याचा इशारा सरकारला दिलाय या बैठकीत प्रमुख मागणी अशी होती की भटक्या विमुक्त समाजाला ओबीसी गटातील राजकीय आरक्षणातून स्वतंत्र आरक्षण द्यावे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकसंख्येच्या प्रमाणावर आधारित आरक्षणाबाबत स्पष्ट निर्देश दिले असताना आजही तफावत कायम असल्याचा मुद्दा भरत वेटेकर यांनी ठामपणे मांडला किंमत असेल तर सांगा बाबासाहेब यांचे पुस्तक चुकीचे आहे असे आवाहनही त्यांनी दिले आणि आम्हाला स्वतंत्र राजकीय आरक्षण द्यावे अशी मागणी जोरकसपणे केली पाहिजे आम्हाला राजकीय आरक्षण पाहिजे हे मुद्दा मांडा सगळे आरक्षणासाठी मांडतात आपण म्हणायचं आम्हाला राजकीय आरक्षणासाठी आहे आरक्षणासाठी आपल्याला गोलमाल करतात आम्हाला राजकीय आरक्षण पाहिजे या मुद्द्यासाठी सगळ्या वस्त्यातल्या लोकांनी बोलल्यानंतर येणाऱ्या सहा ऑक्टोबर रोजी मडी ते मंत्रालय आपला मोर्चा निघेल <iplos> या मोर्चामध्ये मडी तुला सुरुवात करणार आपलं हे ऊर्जा स्थान आहे आपलं हे प्रेरणा स्थान आहे याच ठिकाणी आपल्या पूर्वजांनी मेहनत करून आपल्या समाजाला न्याय दिलाय आता आणि सिकले शी बांधवांनी याच ठिकाणी यायचंय आणि आपल्या झालेला न्याय दूर ठरायचा आहे हा या तने इशारा देतो आणि आपण सगळेजण आलात सगळेजण या वेळ वेळ ऐकलं त्यामुळे तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक असं लाख लाख धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा सांगतो आपण एकत्र बसल्याशिवाय होत नाही आणि आज एकत्र बसण्याचा योग ज्यांनी अतिशय अपार कष्ट करून आणला ते तरुण तडबदार सरपंच बोरुशेट उभा राहा दाखू दे मला समाजाला असे तरुण तडपदार ने आप... यावेळी बंजारा समाजाचे नेते नवनाथ चव्हाण घिसाडी समाजाचे प्रतिनिधी डॉ ईश्वर पवार गोसावी समाजाचे समाधान घुऱ्हाळकर वडार समाजाचे शिवाजी नन्नवरे वैदू समाजाचे नारायण गदाई भोई समाजाचे किशोर पुदाले यांच्यासह अनेक मान्यवरांनी समाजाच्या प्रश्नांवर सखोल विचार मांडले अंबादास आरोळे नारायण बाबा मडीचे सरपंच संजय मरकड नंदकुमार डाळींकर सुनीता धनवटे नंदा कुसळकर आदींसह शेकडो कार्यकर्त्यांनी बैठकीत सहभाग घेतला या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सरपंच भोरू मस्के नगरसेवक तुकाराम पवार मच्छिंद्र पवार लहू पवार हरी पवार पिराजी पवार दत्तू पवार यांनी परिश्रम घेतले प्रास्ताविक सरपंच भोरू मस्के यांनी केले सूत्रसंचालन प्राध्यापक दीपक कुसळकर यांनी केले तर आभार पिटेकर यांनी मानले ही बैठक फक्त एका समाजाचा आवाज नाही तर न्यायासाठी लढणाऱ्या प्रत्येक वंचित घटकाचा निर्धार दर्शवणारा ऐतिहासिक टप्पा ठरणार आहे आहस्त मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर पाथर्डी